दिवसापासून मला पातोळ्या खायच्या होत्या, तर आता आमच्या परसवामध्ये हळदीची पानं आहेत, तर चला म्हटलं आज आपण करूया. तर मी आज हळदीच्या पानामधल्या पातोळ्या करणार आहे, कारण त्याचा वास इतका सुंदर सुटतो आणि खायला सुद्धा एकदम भारी लागतात, तर त्याच मी आज बनवणार आहे. ही आता एवढी आपण पानं काढलेली आहेत, तर ती मी आता धुवून घेणार आहे. इथे व्हिडिओ काढताना रामू आला आहे, शेजाऱ्यांचा रामू आहे हा. तर अन्न जे उरतं ते आम्ही फेकत नाही, तर आम्ही शोष खड्डा काढलेला आहे. पक्षी पण खातात, प्राणी पण खातात आणि झाडासाठी खत पण तयार होतं. इथे ना बंड्या आमचा कावळ्याची शिकार करण्याचा प्रयत्न करतोय. अजून तो फक्त अडीच महिन्याचा आहे. आणि बघा इथे सगळी हळदीची पानं धुवून घेतलेली आहेत आणि जिथं जिथं मी जाईन तिथं तिथं हा माझा बंड्यासोबत असतोच कायम.
बंड्या चला.
आमची जी सोनी होती ती एक्सपायर झाली, त्यानंतर आम्ही या बंड्याला आणलं आहे.
बंड्या चला.
प्रत्येक वेळेला पप्पा मला नारळ सोलून देतात, पण पप्पा पूजेला गेलेले आहेत, त्यामुळं इथं मीच नारळ सोलत आहे. हा नारळ सोडायला मला भरपूर मेहनत लागली. हो, तर आता फोडू. झालं पिऊन पाणी?
हो हो.
कसं आहे?
छान आहे.
कसलं पाणी आहे ते?
नारळाचं पाणी.
पातोळ्यासाठी जे आपल्याला सारण लागणार आहे त्यासाठी मी नारळ तर फोडून घेतलेलाच आहे. आता इथं गूळ पण घेतलेला आहे. हा मी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. हा किसून घेणार आणि त्यानंतर खोबरं पण किसूनच घालणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवून घेऊ शकता. पातोळ्यासाठी इथे मी तांदळाचे पीठ घेत आहे. इथे मी पातेल्यामध्ये दोन तांबे पाणी घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालून हे आपण उकळून घ्यायचं आहे. पाणी आता गरम झालेलं आहे. आपण जे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते यामध्ये घालून चांगलं आपण हलवून घेऊ.
हे एक पाच मिनटं झाकण ठेवून साईडला ठेवू आणि सारण तयार करून घेऊ आपण. कढईमध्ये मी एक चमचा तूप घातलेलं आहे. तर हे खोबरं जे मी किसून घेतले तर हे मी आता यामध्ये घालणार आहे. दोन मिनटं हे हलवलंय आणि इथं किसून घेतलेला गूळ घालायचा आपण यामध्ये. सुंठ आणि वेलचीची पावडर घालत आहे जेणेकरून वास घमघमाट सुटणार आहे. तर इथे ही हळदीची पानं मोठी आहेत त्यामुळे इथून मी मधून कट करून घेणार आहे. तर ह्या हळदीच्या पानाला हे जे तांदळाचं आपण सारण करून घेतले हे लावायचं. अशा पद्धतीने आपण हे सगळं बनवून घेऊ. तर इथे मी चाळणीमध्ये या पातोळ्या घालत आहे आणि भांडं ठेवलेलं आहे, यामध्ये पाणी घातलेलं आहे दोन तांबे आणि ते गरम करायला ठेवले. जोपर्यंत हे गरम होतंय तोपर्यंत हे सगळ्या पातोळ्या आपण या मध्ये ठेवून देऊ. पाणी पण गरम झालेलं आहे आणि हे आपण याच्यावरती असं यातील वाफ बाहेर जाऊ नये त्यामुळे यावरती काहीतरी आपण ओझं ठेवू. तर इथे मी खलबत्त्याचा पत्ता घेतलेला आहे, तर ह्यो याच्यावर ठेवून परत एक तांब्या भरून पाणी ठेवणार आहे. तर हे आपण जे लावलं हे पंधरा ते वीस मिनटं आपण वाफवून घेणार आहे. आणि पूर्वी काय करायचे, घड्याळ नव्हतं त्यामुळे तांब्या याच्यावरती ठेवायचे, ते पाणी गरम झालं की समजायचं की हे वाफवून तयार झालेलं आहे. तर मी पण आता तसंच करणार आहे. हे मी तांब्यावरून पाणी घेतलेलं आहे, तर ते मी याच्यावरती एका साईडला ठेवणार आहे. पंधरा मिनिटांनी बघू. वीस मिनिटं मी गॅसवर ठेवलं होतं, त्यानंतर मी वीस मिनिटानंतर मी गॅस बंद केला आणि दहा मिनिटं थंड व्हायला दिलं. आणि पूर्वीची लोकं काय करायची, घड्याळ जेव्हा नव्हतं तेव्हा असा तांब्या ठेवायची आणि त्यातील पाणी जेव्हा गरम होईल तेव्हा आपल्याला समजायचं की आपल्या पातोळ्या तयार आहेत. तर आता दहा मिनिटं झालेले आहेत, ते गार झालेले आहे. तर मी आता ते बघणार आहे आपल्या पातोळ्या कशा झालेल्या आहेत ते. तर हा वास काय सुंदर सुटलेला आहे, वा वा, बघून तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आपल्या पातोळ्या तयार आहेत. महाराष्ट्रातील पारंपरिक पदार्थ आहे आणि मी पारंपरिक पद्धतीनेच हा पदार्थ बनवला आहे. तर खाऊन बघू, वास तर सुंदर यायलाय, मस्त झालेले आहेत. तुम्ही पण नक्की करून बघा.